पहलगाम हल्ल्यानंतर भारतानं सात मेच्या रात्री ऑपरेशन सिंदूर लॉन्च केलं. भारतीय हवाई दलानं पाकिस्तान आणि पीओकेमधल्या नऊ दहशतवादी ठिकाणांवरती ड्रोननं हल्ले केले. या हल्ल्यांना पाकिस्तानकडूनही उत्तर देण्यात आलं. पाकिस्ताननंही भारतावरती ड्रोन आणि मिसाईल्सनं हल्ले केले. सीमेवर सलग चार दिवस हा संघर्ष सुरू होता. अखेर दहा मेला सीज फायरची घोषणा करण्यात आली. ऑपरेशन सिंदूरमध्ये पाकिस्तानचं प्रचंड नुकसान झालं. पाकिस्तानचे अनेक एअर बेसेस उद्ध्वस्त झाले. शिवाय किराणा हिल्स, जिथं पाकिस्तानचे न्यूक्लिअर वेपन्स असल्याचा दावा केला जातो, तिथंही भारतानं हल्ला केल्याचं बोललं गेलं. भारताकडून पाकिस्तानात करण्यात आलेले हल्ले पुराव्यानिशी जगाला दाखवण्यात आले. पण या ऑपरेशन सिंदूरमध्ये भारताचंही नुकसान झाल्याची चर्चा आता पुन्हा सुरू झाली आहे. पाकिस्तानकडून भारताची राफेल विमानं पाडण्यात आल्याचा दावा या आधीही करण्यात आला होता. पण नुकताच अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी नवा दावा केला आहे. ट्रम्प यांच्या दाव्यानंतर भारतातल्या विरोधी पक्षांनी सरकारला घेरण्यास सुरुवात केली असून ऑपरेशन सिंदूरवेळी भारताचं नेमकं किती नुकसान झालं असा सवाल आता केला जातोय. डोनाल्ड ट्रम्प यांचा दावा नेमका काय आहे, यावरून विरोधी पक्ष सरकारवर काय आरोप करत आहेत, सरकारचं यावर काय म्हणणं आहे आणि सत्य लपवलं जात आहे असे आरोप का होत आहेत, जाणून घेऊया या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. सगळ्यात आधी डोनाल्ड ट्रम्प यांच्या ज्या वक्तव्यावरून नवा वाद सुरू झाला ते वक्तव्य काय आहे ते पाहू. डोनाल्ड ट्रम्प यांनी भारत पाकिस्तान संघर्षात पाच फायटर विमानं पाडली गेली असा दावा केला. तसंच हा संघर्ष आपण थांबवल्याचा पुनरुच्चारही त्यांनी केला. आम्ही अनेक युद्ध थांबवली, हे काही छोटं युद्ध नव्हतं. भारत आणि पाकिस्तानमधली परिस्थिती अत्यंत गंभीर बनली होती. विमानं पाडली जात होती. मला वाटतं की सुमारे पाच लढाऊ विमानं पाडण्यात आली. हे दोन्ही न्यूक्लिअर वेपन्स असणारे देश आहेत जे एकमेकांवर हल्ला करत होते, असं डोनाल्ड ट्रम्प म्हणाले. ट्रम्प यांनी अठरा जुलैला हे वक्तव्य केलं, ज्यावरून आता नवा वाद सुरू झालाय. पण ट्रम्प यांनी आपल्या वक्तव्यात हे स्पष्ट केलेलं नाही की ही विमानं भारतानं पाडली की पाकिस्ताननं पाडली किंवा दोन्ही देशांची मिळून पाच विमानं पडली. पण ट्रम्प यांच्या या वक्तव्यावरून विरोधी पक्षांनी मात्र सरकारला घेरण्यास सुरुवात केली आहे. डोनाल्ड ट्रम्प यांच्या या वक्तव्यावरून काँग्रेस पक्षानं पंतप्रधान मोदींकडे उत्तर मागितलंय. विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी एक्सवर ट्रम्प यांचा व्हिडिओ शेअर करून सरकारला सवाल केला. मोदीजी, पाच विमानांबाबतचं सत्य काय आहे? देशाला हे जाणून घेण्याचा अधिकार आहे, असं राहुल गांधी म्हणाले. या मुद्द्यावरून काँग्रेसचे ज्येष्ठ नेते जयराम रमेश यांनी पंतप्रधान मोदींवर निशाणा साधला. डोनाल्ड ट्रम्प यांनी दहा मे पासून आजपर्यंत चोवीस वेळा दोन गोष्टी वारंवार सांगितल्या. पहिली गोष्ट, मी युद्धबंदी केली, तर दुसरी गोष्ट, मी भारत आणि पाकिस्तान यांना सांगितलं की जर तुम्हाला अमेरिकेसोबत व्यापार वाढवायचा असेल तर युद्धबंदी करा. आता त्यांनी काहीतरी नवीन सांगितलं की पाच लढाऊ विमानं पडली आहेत. आमचा थेट प्रश्न आहे की पंतप्रधान मोदींनी पावसाळी अधिवेशनात यावर आपलं मौन सोडावं, असं जयराम रमेश म्हणाले. आता ऑपरेशन सिंदूर दरम्यान भारताची लढाऊ विमानं पडल्याचा दावा काही पहिल्यांदा करण्यात आलेला नाही. पाकिस्तानकडून हा दावा वारंवार करण्यात आला आहे.
पाकिस्तानचा दावा आहे की त्यांनी या संघर्षात भारताची सहा जेट विमानं पाडली. यामध्ये तीन राफेल विमानांचा समावेश आहे. पण भारतानं मात्र हे सगळे दावे फेटाळून लावले. पण फक्त पाकिस्तानच नाही तर भारतातल्या काही वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सुद्धा ऑपरेशन सिंदूरमध्ये भारताचं नुकसान झालं असल्याचं मान्य केलं आहे. भारताचे चीफ ऑफ डिफेन्स स्टाफ अर्थातच सी डी एस अनिल चौहान यांनी ऑपरेशन सिंदूर दरम्यान भारताच्या फायटर एअरक्राफ्ट्सना नुकसान झाल्याचं मान्य केलं होतं. पण त्यांनी पाकिस्तानने भारताचे सहा एअरक्राफ्ट पाडले हा दावा मात्र नाकारला होता. भारताच्या हवाई दलाचे एअर मार्शल ए के भारती यांनी सुद्धा भारताचं नुकसान झाल्याचं मान्य केलं आहे. कोणत्याही युद्धजन्य परिस्थितीत नुकसान हे होतच असतं, हा युद्धाचा एक भाग आहे. पण भारताचे सगळे पायलट सुरक्षित परत आले आणि आमचा उद्देश पूर्ण झाला, अशा आशयाचं वक्तव्य ए के भारती यांनी केलं होतं. या संघर्षाबाबत भारतीय नौसेनेचे कॅप्टन शिवकुमार यांनी सगळ्यात खळबळजनक दावा केला होता. त्यांनी इंडोनेशियातल्या जकार्ता इथं झालेल्या एका सेमिनारमध्ये राजकीय निर्देशामुळे भारताचं नुकसान झालं असा दावा केला. भारतीय सैन्याला पाकिस्तानच्या लष्करी तळांवरती हल्ला करण्याऐवजी दहशतवादी तळांवर हल्ला करण्याचा आदेश देण्यात आला होता. यामुळे सुरुवातीला थोडं नुकसान झालं, पण त्यानंतर हवाई दलानं आपली भूमिका बदलली आणि मग पाकिस्तानात ब्रह्मोस मिसाईलनं आतपर्यंत अटॅक केला असं कॅप्टन शिवकुमार म्हणाले होते. शिवकुमार यांच्या या वक्तव्यावरून मोठा गदारोळ झाला, ज्यानंतर भारतीय दूतावासाकडून यावर स्पष्टीकरण देण्यात आलं. कॅप्टन शिवकुमार यांचं वक्तव्य आउट ऑफ कॉन्टेक्स्ट घेण्यात आलं असं दूतावासाकडून सांगण्यात आलं. ऑपरेशन सिंदूरमध्ये भारताचं नुकसान झाल्याचा दावा विदेशी मीडियाकडूनही वारंवार केला जातोय. यावर भारताचे N S A Ajit Doval यांनी उत्तर दिले. डोवाल यांनी न्यूयॉर्क टाइम्स सारख्या वृत्तपत्रांच्या दाव्यांना उत्तर देत त्यांना दिशाभूल करणारं म्हणलंय. विदेशी मीडिया म्हणते की पाकिस्ताननं हल्ला केला, मला असा एक फोटो दाखवा ज्यामध्ये भारताचं काही नुकसान झालं आहे. जगभरातल्या सॅटेलाइट इमेजेसमध्ये काहीही दिसत नाही असं अजित डोवाल म्हणाले होते. या सगळ्यावर राफेल विमान बनवणारी फ्रेंच कंपनी डसॉल्ट एव्हिएशनची प्रतिक्रिया आली आहे. कंपनीचे सीईओ एरिक ट्रॅपियर यांनी भारताला या संघर्षावेळी एक राफेल गमवावं लागलं, पण ते पाकिस्ताननं शॉट केलं नाही तर हाय अल्टिट्यूडवर असताना टेक्निकल फेल्युअरमुळे हे विमान कोसळलं असा दावा केल्याच्या बातम्या आल्या. त्या बातम्यांमध्ये पाकिस्तानच्या मिसाईलमुळे हे विमान पडलं नाही असंही सांगण्यात आलं. अधिकारी पदावर असलेल्या मोठ्या माणसाने असं स्टेटमेंट केल्याची बातमी आल्यानं प्रचंड चर्चा झाल्या. पण त्यानंतर डसॉल्टनं या बातम्या निराधार असल्याच्या आणि आपल्या सीईओंनी असं कुठलंही स्टेटमेंट केलं नसल्याचं स्पष्टीकरण दिलं. पण या सगळ्यामुळे संभ्रम वाढला आणि नक्की नुकसान किती झालं आणि खरंच नुकसान झालं का हे प्रश्न पुन्हा चर्चेत आले. थोडक्यात सैन्यातल्या उच्चपदस्थ अधिकाऱ्यांनी नुकसान झाल्याचं मान्य करणं, राष्ट्रीय सुरक्षा सल्लागारांनी पुरावे दाखवण्याची मागणी करणं यामुळं सत्य लपवलं जात असल्याच्या चर्चांनी जोर धरला. सध्या ऑपरेशन सिंदूर दरम्यान भारताची किती विमानं पडली हा मुद्दा चांगलाच गाजतो आहे. या संपूर्ण वादावर काँग्रेस पक्ष केंद्र सरकारवर जोरदार हल्लाबोल करत आहे. सोमवार एकवीस जुलैपासून संसदेच्या पावसाळी अधिवेशनाला सुरुवात होणार आहे. त्यापूर्वी शनिवारी चोवीस विरोधी पक्षांच्या वरिष्ठ नेत्यांनी ऑनलाईन बैठक घेतली. या अधिवेशनात या मुद्द्यावरूनच सरकारला घेरण्याची काँग्रेसची रणनीती असेल असं बोललं जातंय. या सगळ्यावर पंतप्रधान मोदींकडून अद्याप काहीही वक्तव्य करण्यात आलेलं नाही. तसंच संरक्षण मंत्री राजनाथ सिंह किंवा गृहमंत्री अमित शहा यांनी सुद्धा भारताच्या नुकसानाबाबत काहीही भाष्य केलेलं नाही. त्यामुळे अधिवेशनात ते याबद्दलचं उत्तर देणार का आणि त्यानंतर तरी सत्य लपवण्याचे आरोप थांबणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. ट्रम्प यांचा दावा, भारतात होणाऱ्या चर्चा आणि सरकारकडून न आलेलं ठोस स्पष्टीकरण याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.